नमस्कार मित्रांनो, Prajakta goat farm YouTube चॅनलवरती स्वागत आहे तुमचं. माझं नाव तर तुम्हाला माहिती आहे, गोपीनाथ शिवाजी बुकेफुडे, मुक्काम धोत्रे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. पिंपळगाव रोडचा हा माझा छोटासा गोट फार्म 60 बाय 60च्या जागेमध्ये केलेला. आणि याच्यामध्ये आजचं नियोजन तुम्हाला सांगतो प्रामुख्याने. आता हे सोयाबीन आहे पाठीमागे ठेवलेलं. तर ह्या सोयाबीनमध्ये मातीचे काही खडे आहेत आणि दगड आहेत, वाळू असं म्हणा हरकत नाही. तर हे मी सोयाबीनमध्ये मुद्दाम मिक्स करून ठेवलेलं आहे. असं का मिक्स केलं त्याचं कारण सांगतो. शेळीची जात सर्वसामान्य शेळीची जात म्हणजे फसफस जात असते, असं फसफस करून खाणारी जात. तर एखादी शेळी सोयाबीन जर फास्ट, म्हणजे एखादी शेळी काय करते, फास्ट सोयाबीन खाते. असं जर बंदिस्त म्हणजे खुलं शेळीपालन जर तुमचं असेल असं खुलं, तर त्यामध्ये ती शेळी काय करते, स्वतःचं खाते पटपट आणि दुसऱ्याचं पण सोयाबीन खाते स्वतःचं. तर त्याच्यावर पर्यायी मार्ग काय माहिती आहे का, की माती आणि दगड हा विषय जर सोडला तर शेळी माझ्या माहितीनुसार सर्रास सगळं खाते, जवळजवळ सर्व खाते. प्लास्टिकसुद्धा चघळून चघळून खायचा प्रयत्न करते. फक्त एकच खात नाही, दगड, माती आणि लोखंड ह्या तीन वस्तू शेळी अजिबात खात नाही. तर ही ह्याच्यामध्ये वाळू मिसळायचं कारण सांगतो तुम्हाला. जी शेळी फास्ट खाते ती शेळी हळूहळू खाते परत, म्हणजे निवडून निवडून खाते आणि खायला त्याला वेळ लागतो. मग सर्व शेळ्याचा जो स्पीड असतो खाण्याचा तो साधारण असा मिडियम राहतो. मिडियम म्हणजे सावकाश, आणि सावकाश खाल्लेलं पचतं पण, अतिशय महत्त्वाचा विषय. नाहीतर ते असं तुम्ही एकदम फक्त सोयाबीनच जर त्यामध्ये टाकलं तर सोयाबीन टाकल्यानंतर काय विषय होतो, ते शेळी फास्ट खाते, मग पोट फुगीचा त्रास म्हणा किंवा एकच शेळी खाते किंवा एखाद्या शेळीला खायला भेटत नाही, असा विषय होतो. तर त्याच्यावरती पर्यायी मार्ग तुम्ही हा निवडू शकता. हा मी विषय जवळजवळ आता महिना झाला करतो आहे हा विषय. तर ह्यातून काय त्रास नाही, संडास नाही, पोटफुगीचा त्रास नाही, काही नाही. साधारण हे माझ्या माहितीनुसार 3-4 त्या वाळूसहित वजनासहित 3-4 किलो आहे हे. म्हणजे 10 शेळी पाठीमागं तुम्ही हे 3-4 किलो असं 3-4 किलो असं याचं प्रमाण टाकू शकता तुम्ही आणि त्यातून काही त्रास होत नाही. आणि दुसरी गोष्ट, आता हे ब्रॅकेट मी काल बनवलं आहे आणखीन. हे पहिला सांगाडा माझा खालचा होता, हा मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला टाकले खालून माझा मला वाटतं 6वा 7वा व्हिडिओ असेल. ह्यालाच मी असं पाईप टाकलेत साधारण 20-20 इंचाचे, 18-20 18-20 इंचाचे पाईप असे टाकले. त्याचं कारण सांगतो. तर ओला चारा जर शेळ्यांना टाकला तर खाली जर तुडवला, म्हणजे आपण शेळ्याला टाकतो, समजा ढेगारा टाकला, ढेगारा टाकून शेळ्या काय करतात, खाणं कमी आणि त्याचं वाटोळं जास्त असं केल्यामुळं त्याचं नुकसान खूप होतं. तर ह्याच्यावरती टाकलं तर त्याचं वाटोळं वगैरे काय होत नाही आणि खाली पडत नाही पाला किंवा चिंचाचा फाटा, तर त्याचं नुकसान होत नाही काय. तर हा एक मी प्रयोग केला आहे. तर हा प्रयोग कसा वाटला याबद्दल तुम्ही सुचवा. म्हणजे आता हे चालू डेमो मी नंतर घेणार आहे की ह्याच्यामध्ये पाला टाकल्यानंतर कशा पद्धतीने खातात ते. पण कितीकडं तर हा डेमो सेशन आहे ह्याचा पण. तर कशा प्रकारे तुम्ही नियोजन करता शेळीपालनामध्ये? आता आज दिनांक साधारण माझ्या माहितीनुसार 22/9/2025चा व्हिडिओ आहे. तर पावसाचे दिवस, काल तर भयंकर पाऊस आमच्याकडे झाला. शेळीपालनामध्ये प्रामुख्याने विषय शेळीपालकांना की पावसाचे दिवस कुठलाही ऋतू चालेल, पण शेळीपालकांना पावसाळा ऋतू चालत नाही. चलत नाही म्हणण्यापेक्षा खूप क्लेशदायक, त्रासदायक. शेळी नियोजन किंवा शेळीचं जर निवारा चांगला नसेल, गोठा निवारा व्यवस्थित नसेल तर भयंकर शेळीचं हाल होतात. हे मी अनुभवलं चांगलं. पावसामध्ये खूप पाऊस आता हे तुम्हाला मागील व्हिडिओ मी टाकलं की बाबा आमचा स्लॅब वगैरे झालेला आहे बऱ्यापैकी आणि 1000 स्क्वेअर फूटचा स्लॅब आहे हा. 4 खोल्या आहेत. समोर 22 बाय साधारण 25 बाय 12चा 12-15चा पोर्च आहे हा. त्याच्यामुळं काय शक्यतो काय अडचण नाही. हे आम्ही इथं घर बांधलं आहे आणि हे ह्या साईडलाच आम्ही राहतो आहे बघा. हे हे बऱ्याच व्हिडिओमध्ये बऱ्याच जणांचे फोन आलं की तुम्ही घर बांधताय म्हणल्यावर राहताय कुठं? <laughs> तर ह्या ठिकाणी आहे आमचं छोटंसं म्हणजे 2 खोल्या अशा. इकडं ते पत्र्याचं शेड वगैरे, किचन वगैरे आहे आणि इकडं पाण्याची टाकी वगैरे, हे टॉयलेट बाथरूम वगैरे इथं आहे. अशी सोय वगैरे आम्ही केलेली आहे. इथं आम्ही सध्या इकडं राहतो आहे आणि या साईडलाच किचन वगैरे आपलं बांधकामाचं, घराचं बांधकाम वगैरे आहे. आणि हा जो उपक्रम केला आहे, जो आत्ता विषय मांडला आहे तुम्हाला, तर तो तुम्हाला आवडला का नाही शेअर करा, कमेंट्स करा, लाईक्स करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. शेळ्या घरामध्ये त्या खोलीमध्ये कोंडल्या होत्या बघा, त्या शेळ्या बाहेर येतात सगळ्या आणि अतिशय आनंदानं हे चवीनं खातात सोयाबीन. बघा, या या, चला चला चला. बघा हे आता हे ब्रॅकेट जे होतं ते मधल्या खोलीमध्ये होतं काल, आज बाहेर आणून ठेवलं आहे. तर त्यांना थोडंसं डिस्टर्ब झाल्या. मी तुम्हाला यापूर्वी पण सांगितलं की शेळ्यांना थोडंसं इंटरफेअर जर केलं, चेंजेस केला तर शेळ्या डिस्टर्ब होतात. तुम्हाला यापूर्वी पण सांगितलं आहे. तर मग आता ते खाऊ लागलेत बघा. हे अशा पद्धतीनं बघा, लक्ष द्या थोडंसं की असं जे गप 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 खायचं. आता ही शेळी बघा, आता ही शेळी काय नाही, पण ह्या दोन शेळ्या बघा, हे इतक्या विचित्र शेळ्या ह्या दोन, काय की लय फास्ट खातात लय. आणि ते ते त्यांचं खाऊन दुसऱ्यांना परत दुसऱ्याच्या पाठीमधलं खाऊन फस्त करून टाकतात. तर हा एक विषय महत्त्वाचा की त्याच्यामध्ये मिक्स करण्याचं कारण वाळू आणि हे हळूहळू खातात. आता ती शेळी बघा, इतकी हलकट शेळी टाकून दिलेली, इतकी स्वतःचं खाणार, ते स्वतःचं खाणार, दुसऱ्याला मारणार आणि त्यांचंही खाणार. हे अशा शेळ्या. तर शेळीच्या वेगवेगळ्या जाती आहेत. आता हे बघा, तिकडली शेळी इकडं आली. ही तर एवढी हलकट शेळी, तेव्हा तिचं पोट वगैरे बघा. आता गाभण शेळी आहेत, साधारण 2-2.5 महिन्याचा कालावधी आहे आणि गाभण शेळी असल्या कारणानं चांगल्या म्हणजे तेज वगैरे आले. त्यांची खाण्याचा स्पीड बघा, तुमच्या लक्षात येईल. बघा, निवडून खावं लागतं त्यांना. असं विषयच नाही की बाबा गप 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 खाल्लं, हा विषयच नाही त्यांच्यात. बघा, व्हिडिओ म्हणजे झूम करून तुम्हाला त्यासाठी खास घेतला. जो स्पीड आहे तो खूप छान असा. म्हणजे आता ह्या ठिकाणी फक्त सोयाबीन जर टाकलं असतं ना, तर त्यांनी लय नाही, एक 5 मिनिटामध्ये फिनिश करून टाकलं असतं. तर तुम्ही हा सुद्धा प्रयोग करू शकता. हा मी जवळजवळ 1 महिना झाला हा प्रयोग केला आहे मी आणि चालू आहे, महिना 2 महिने झाले. सोयाबीनमध्ये वाळू टाकायची, मोठी मोठी वाळू टाकायची, खूप मोठी पण छोटी पण नाही. पोटात वगैरे जाऊन त्यांना संडास वगैरे जुलाब लागण्याची शक्यता राहते, तर ते काळजी घ्यायची, दुसरं काही नाही. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.